भेळ खायला आलोय आम्ही.
भेळ खायला या, भेळ खायला आलोय.
आज लय दिवसातनं भेळ खायला लागलोय. आमची आई काय देत नाही हो मला, म्हणजे काय म्हणत्या, सारखं सारखं बाहेरचं खायचं नाही म्हणत्या, वजन वाढतंय. मग कधी तर घेऊन येत्या मला खायला.
तुम्ही येणार का खायला? आम्ही अजून खाल्लेलंच नाही. घेतले आणि तुम्हाला सांगायला खायला.
खातो आता जरासं. पाणीपुरी पण खायला लागलोय आम्ही. या खायला.
मस्त आहे पाणीपुरी, भेळ पण मस्त होती. आता पाणीपुरी खाणार आहे. मला जरा तिखट लागते, कोल्हापुरी आहे ना.
<laughs>
तिथे जयसिंगपूरमध्येच खायची होती, पण तिथे वेळ झाला म्हणून इकडे आलो, इथं खायला सांगलीमध्ये. काय चाललंय?
काय चाललंय बघा.
होय, कांदा बिंदा, टोमॅटो, लवंग, दालचिनी, आलं, अय चिकन. चिकनला काय लावलं? दही लावले काय?
हा?
मग लय जोरात तयार चालले बाबा. अरे, अरे, अरे. मॅडम इथं आहेत बघा, पण आज अवतार नाही मॅडम चांगला, असू दे.
असून दे जरा, समज के ले लो आज के दिन.
स्वयंपाक करले आमची मॅडम आज.
मग काय तर, जरा जरा समजून घ्या आजच्या दिवस आम्हाला गरिबांना, तुमच्या लाडक्या अंजलीला, बहिणीला. ठीक आहे. बास काय येतील? काय करावं, आम्ही करतोय सगळं, पण आमच्या आईला विचारायला लागते, विचारायला.
आम्हाला बी जरा शिकवा की हो.
तुम्हीच आम्हाला शिकवलंय, आम्ही तुम्हाला काय शिकवणार?
हम्म.
क्या करते हैं? अपना तेल तप गया है तो इसमें जीरा डाल लो.
जीरा डालने के बाद इसमें तेज पत्ता जाएगा, फिर लौंग, ये बड़ा वाला इलायची, ये छोटा वाला इलायची.
जरा खाली.
ये क्या है मम्मी? लौंग, लौंग, लौंग. सॉरी, दालचीनी. ये मुझे पता नहीं क्या है. और ये है मीरा. मम्मी, तू तिकडनं कॅमेरा कोणतीच डाली नाही.
चालू करा.
केलंस चालू? आता यात घालूया कांदा. इसको बोलते हैं हैदराबादी पुलाव, जो मैं आज बनाने जा रही हूँ.
मराठीत बोल.
याला म्हणतात हैदराबादी पुलाव, जे मी बनवणार आहे आज. घालू नको. अब इसमें जाएगा टमाटर. टोमॅटो घातलेला आहे.
काय व्हायला माहिती आहे का? त्याचा धूर या माझ्यावर यायला आहे.
नाही, इकडं घे. आणि ही कोल्हापूरची लवंगी मिरची.
एकच मिरची?
अहो, जरा ते फ्लेवरसाठी टाकले हो, आणि नंतर घालणार आहे की. तुम्हाला दाखवतो नंतर आणि पुढचं. अब ये हैदराबादी बिर्याणी करायला लागलोय मी. त्यात घालतो थोडा बिर्याणी मसाला, थोडा गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर एक चमचा आणि ही आहे कसुरी मेथी, ज्यानं आपल्या बिर्याणीला एकदम टेस्ट मस्त टेस्ट येईल. आणि चालू कर. आणि हे थोडा आपला लाल तिखट बुक्का, कोल्हापुरी भाषेतला बुक्का. बंद कर. 5 मिनटं भाजून घ्यायचं याला चांगलं. कसं स्पायसी स्पायसी दिसायला लागले. आणि आता हे चिकन यात घालायचं. सगळं चिकन ह्यात गेलेलं आहे. बंद कर.
वाव, कसलं मस्त दिसालय बघा ते. असं हलवायचं पटापटा करून. आपण त्याला दही लावलेलं असतं ना, दही फुटायला नको म्हणून.
गॅस बारीक केलंस ना?
पटपट पटपट हलवून घ्यायचं. येस. कसलं स्पायसी दिसालय बघा. सेकंद लावलेलं ग त्याचं. तुझ्या हाताचा अंधार पाडू नको. हैदराबादी बिर्याणीचं चाललंय काम. तुम्ही पण करून बघा.